महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र वाघापूरमधील श्री ज्योतिर्लिंगाची नागपंचमी यात्रा नुकतीच पार पडली. यात्रेला हजारो भाविकांची गर्दी झाली होती. यात्रेनंतर मुरगुडमधील शिवभक्त तरुणांनी मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. 5 तास काम करत या तरुणांनी 4 ट्रॉली कचरा गोळा केला. भुदरगड तालुक्यातील वाघापूर इथं नागपंचमी यात्रा मंगळवारी मोठ्या उत्साहात पार पडली. हजारो भाविकांनी यात्रेसाठी हजेरी लावली होती. यात्रेनंतर मुरगुडमधील शिवभक्त तरुणांच्या वतीनं मंदिर आणि परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यात्रेनंतर मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात जमा झालेला कचरा उचलण्यासाठी तरुण हातामध्ये खोरं, खराटा, बुट्ट्या घेऊन सहभागी झाले होते. 5 तास काम करत तरुणांनी 4 ट्रॉली कचरा गोळा करत स्वच्छतेचा नवा आदर्श घालून दिला. विशेष बाब म्हणजे मुरगुडच्या शिवभक्त समाजसेवकांनी आदमापूरचं बाळूमामा मंदिर, कुरणीचं हलसिद्धनाथ मंदिर, अंबाबाई मंदिर आणि तलाव, मुरगुडचा नदीघाट अशा अनेक धार्मिक आणि पवित्र ठिकाणी स्वच्छतेची सेवा सुरू ठेवली आहे. यावेळी सर्जेराव भाट, तानाजी भराडे, आनंद रामाने, शिवाजी चौगले, धनंजय सूर्यवंशी, अमोल मिटकर, अमर सुतार, रघुनाथ बोडके, संकेत शहा, प्रफुल्ल कांबळे, विनायक मेटकर, ओंकार पोद्दार, जगदीश गुरव, नामदेव भराडे, विकास पाटील, देवालय सदस्य बापूसाहेब आरडे, सरपंच धनाजी एकल, अनिल एकल, बाळासो शिंदे, वाघापूर ग्रामपंचायतचे स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते.